माझ्या मागच्या बाजूला बालिंगा आहे आणि या बाजूला दोनवडे आहे. या दोन गावाच्या मध्ये भोगावती नदीच्या का नदीवर जो पूल आहे त्या पुलाजवळ मी उभा आहे. यासाठी उभा आहे की शक्तीपीठ महामार्ग जो जाणार आहे तो पूर्वेकडून येऊन या बाजूला असणाऱ्या कनेरी मठाला जोडणार आणि तिथून तो भुदरगडच्या दिशेने जाणार. परंतु भुदरगडहून कनेरी मठाहून ज्योतिबाला जोडणारा एक उपशाखा या रस्त्याची निघणार आहे आणि ती दऱ्याचे वडगाव, नंदवाड, बालिंगा म्हणजे इथं येणार आणि इथून पाडळी खुर्द, नेतवडे, केरली आणि त्या बाजूला असणाऱ्या ह्या ज्योतिबा डोंगरावर हा जाणार. आता हा सारा परिसर आहे तो सगळा सखल आहे. या पूर्वेकडून पश्चिमेकडे भोगावती नदी येते, जी चिखलीला गेल्यानंतर तिचं रूपांतर पंचगंगेमध्ये होतं. त्याचबरोबर तिकडून कासारी नदी येते. या कासारी आणि भोगावती नदीला ओलांडून हा रस्ता कुंभी ज्योतिबाकडे जाणार आहे. आता या ठिकाणी आपण उभा आहे, समोर जो ऊस दिसतो, दोन हजार एकोणीस साली या ऊसावर पंचवीस फूट पाण्याची पातळी होती. म्हणजे जेमतेम मी ज्या ठिकाणी उभा आहे टेक टेकडीवर, त्याला पाणी घासत होतं. आता एवढा भराव हा कन्हेरी मठापर्यंत या दोन्ही नद्याच्या आड विरोधात टाकला जाणार आहे आणि फक्त नदी पात्रावर तेवढा पूल होणार. ह्याच्यापेक्षाही महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या महामार्गाला जेव्हा हा शक्तीपीठाची उपशाखा ओलांडेल, खालून जाऊ शकत नाही कारण नदी पात्र आहे, गाळाची जमीन आहे, म्हणजे तिथं एक उड्डाण पूल होणार. म्हणजे उड्डाण पूल होणार म्हणजे त्याचा अजून भराव वाढणार. म्हणजे इथं जवळजवळ पन्नास ते पंचावन्न फूट उंचीचा डोंगरासारखा भरावा होणार आणि त्यामुळं करवीर तालुका आणि पन्हाळा तालुक्यातली विशेषतः भोगावती कारखान्याच्या परिसरातली राशिवडे जे राधानगरीमध्ये येते, परिते, हसूर, सडोली, कांडगाव, हळदी, कोतळी, महे, बीड, कोगे, पाडळी खुर्द, वाखरे, सावरवाडी, आरे, बालिंगा, दोनवडे, नागदेववाडी, कोपर्डे, अडूर, सांगरुळ, कळे, बामटे, चिंचवडे, प्रयाग चिखली, शिंगणापूर, केरली, केरले, शिंदेवाडी, आंबेवाडी, वरणगे पाडळी, माझगाव, देवठाणे, तिरपण, माजनाळ, बाजार भोगाव आणि पुनाळ या साऱ्या गावांनी त्या गावाच्या आजूबाजूला असणारी सगळी शेती ही जर का महिन्या महिनाभर जर का पाण्याखाली राहायला लागली तर या करवीर असेल, राधानगरी तालुक्याचा पूर्व भाग असेल, पन्हाळा असेल, त्या भागातल्या लोकांनी शेती करायची कशी?